तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभु की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय. कोंडीराम महाराज यांच्या या पुण्यतिथीच्या सोहळ्यासाठी आपण जे काय आलेलं आहे हा सहजासहजी इथं येण्याचा योग कोणाचा बी येत येत नसतो असा. या इंचगिरी संप्रदायात, त्या संप्रदायातल्या इंचगिरी संप्रदाय हा काय आहे की त्यात जे काय माणसं ज्यांनी काय गुरुचे नामजप घेऊन भक्ती श्रद्धेनं सद्भक्ती केलेली आहे, कशी सद्भक्ती केलेली आहे त्यांनाच ते माहीत आहे. साखर गोड आहे बरोबर आहे, पण ती खाऊन बघितल्याशिवाय कळत नाही. तसं इंचगिरी संप्रदाय काय आहे आणि गुरुभक्ती म्हणजे काय हे प्रत्यक्षात कृती केल्याशिवाय काय कळत नाही. सांगितलं वेगळं आणि प्रत्यक्ष प्रॅक्टिकल वेगळं. तर आमचे ही जी काय माधवाप्पा गिरमलेश्वर महाराज, शिवप्रभू महाराज यांनी जी काय परंपरा पुढं आज आपल्या महाराष्ट्रात सुद्धा भयानक मोठी शिष्य आहेत. जर साक्षात जे काही नवनाथांनी कार्य केलं, स्वतः भिक्षा मागून जनतेचं कल्याण करण्यासाठी त्यांनी जे काय कार्य केलं प्रत्यक्ष असं म्हणजे त्यांनी अनुभव जाग्याला असं रोकडं दावलं. तेच आमच्या इंचगिरी संप्रदायात ज्या टाइमाला श्रीकृष्णाचा अवतार कार्य संपलं त्या टाइमाला नवनाथाला श्रीकृष्णाने त्यांच्या असे बोलवून घेतलं आणि सांगितलं पुढं कलियुग येणार आहे आणि या कलियुगात आसुरी शक्तीचं थैमान होणार आहे आणि त्या टाइमाला आपल्याला तिथं अवतार घ्यायचा आहे असं म्हणून त्यांनी श्रीकृष्णानं नवनाथांना सांगितलं. आणि ही नवनाथापासूनच हा असा म्हणजे आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रसादे, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेव साध चोजविले. तर आपले काडसिद्धेश्वर महाराज ह्यांच्यापासून आपलं हे जे काय पुढं लांबलं हे सगळं नाथ संप्रदायातलं आहे. आणि इंचगिरी संप्रदाय ज्याला ज्याला काय लाभलाय ते भाग्यवान लोक आहेत. आणि गुरुभक्ती ही काय असते, आता तुम्ही काय करता, डायरेक्ट आपण देवापाशी जायला बघता, मेन लाईनला आपली मोटर चालत नसते, आपल्याला डीपीवरनं कनेक्शन घ्यायला लागतं. असं तुम्ही डायरेक्ट देवापाशी जर चालला तर तुम्हाला तशी म्हणजे तुमची किंमत राहत नाही किंवा तसा विश्वास बसत नाही. तुम्ही गुरु करून गुरुमार्फत जी काय नाम जप घेऊन, आता गुरु केल्यानंतर गुरु केल्यानंतर गुरु बऱ्याच लोकांनी केलेले आहेत, पण गुरुवर ज्याचा विश्वास आहे, गुरुने दिलेला नाम जप, त्या नामाचा जप अखंड करा. आपल्या दासबोधात सांगितलेलं आहे रामदास स्वामीनं, चौथ्या दशकात तिसरा समास आहे, नाम स्मरे निरंतर ते जाणारे पुण्य शरीर, नाना दोषांचे गिरीवर रामनामे नासती, अगाध महिमा नवचे बदला, नामे बहुत जन मुद्रिला, हळहळापासून सुटला प्रत्यक्ष चंद्रमौळी, चहू वर्णास नामाचा अधिकार, नामी नाही लहान थोर, जड मुड पैल पार पावती नामी, म्हणून या खंड नाम स्मरावे, रूपमणी आठवावे, तिसरे भक्तीचे स्वभावे लक्षण ऐसे. रामदास स्वामींनी एवढा मोठा दासबोध ग्रंथ लिहून ठेवलेला आहे. चौथ्या दशकातला तिसरा समास तुम्ही वाचा, भक्ती कशी करायची.
गुरुशिवाय तर तुम्हाला तुमचं पुढलं पान घालणार नाही. मूळ आहे गुरुवर विश्वास ठेवा, गुरुची अवहेलना करू नका, गुरुला काय कुठलं बोलू नका. स्वतः दत्त महाराजांनी सांगितलेलं आहे, गुरुजी सेवा आम्हाला डायरेक्ट पुजती. तुम्ही गुरुला जर मानत नसेल तर आमच्यापासून दरवाजा बंद. ही गुरुचरित्रात त्यांनी दिलेलं आहे. आणि गुरुला इतकं महत्व का दिलेलं आहे? दुसऱ्या अध्यायात सांगितलेलं आहे गुरुचरित्रात, गुरु जर कोपला, देव कोपला तर गुरु आकळू शकतो, पण गुरु कोपला तर देव आकळू शकणार नाही. दुसऱ्या अध्यायातली तेविसावी आणि चोवीसावी वही बघा तुम्ही. मग एवढा अधिकार गुरुला दिलेला असताना आपण गुरुला का मानत नाही? हिथंच आपलं सगळं संपतंय. ज्या दिवशी तुम्ही गुरुवर पूर्ण विश्वास ठेवचाल आणि त्यांनी दिलेल्या नामाचा जप, नाम जप हा म्हणजे मेन आहे. नाम जप तुम्ही असा करा, नाम जपाला तुम्ही बसल्यानंतर तुमच्याकडे एखादी वाजत वाजत वरात जर निघाली असली तर तुमच्या कानानं ऐकली न पाहिजे. ही शरीर सुद्धा बधीर झालं पाहिजे. एखादा जर मुंगळा चावला किंवा चिमुडा गेला तर तुमची या त्यानं कार्य केलं न पाहिजे. एकाग्रतेनं एकम नित्यम विमलमचलम सर्वधी साक्षभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरु नमामि. एकाग्रतेनं तुम्ही जर गुरुवर विश्वास ठेवून जर त्यांच्या नामाचा जर जप केला मग काय, तया मागे पुढे रक्षी नारायण, मांडिल्या निर्वाण उडी घाली, बुद्धीचा पालट नाशेल कुमती, होईल सदभक्ती येणे पंथी. आणि सदभक्ती झाली या सदसाक्षात्कार होईल उद्धार पूर्वजांचा. तुमचा तर उद्धार होईलच, पण मागच्या पुढच्या पिढ्या सुद्धा तुमच्या नरकातल्या बाहेर पडतेल्या. एवढं मोठं गुरुभक्तीत सामर्थ्य आहे. तुमचा विश्वास पाहिजे आहे. पण गुरुवर जर विश्वास नसेल, तुमचा गुरु तुम्हाला कसाही मिळू द्या, तुम्हाला काय घेणार ते, तुम्ही दिलेल्या नामाचा जप करा, ते देवाला डायरेक्ट पोचते. ज्या ज्या टाइमाला दत्त महाराज GANGAPUR आत प्रत्यक्ष रूपान होतं त्या टाइमाला एक शेतकरी सकाळच्या टाइमाला आंघोळीला दत्त महाराज जायचं आणि ही शेतकरी शेतातनं उठून फक्त दत्त महाराजाचं दर्शन घ्यायचं. मग त्याची रोज नियमानं. आता सध्या काय आहे, आपल्याला ह्या भक्ती मार्गात दुष्काळ कशाचा आहे? नित्य नेमे प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. आपण नित्य नियमान सेवा ज्या टायमाला करताय त्या टायमाला देवाला गुरुला तुमचं कार्यच करावं लागतं. ही माझी मेन वर्म आहे. तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे बारा अभंगात, त्यांनी निवडक अभंग करून ठेवलेले आहेत, त्याचं काय तर आचरण करा आणि आपल्या ह्याच्यात कृतीत करून झालेली वेळ गेली, पण इथून पुढे तर काय ह्यांनी लिहून ठेवलेलं आहे आणि काय हे संत सांगतात ह्याचं तुम्ही आचरण करा, तुम्हाला लई वेळ लागणार नाही ह्याला. पण गुरुवर विश्वास ठेवून तुम्ही करावं लागतंय. मग ती शेतकरी काय करायचा, नुसतं दत्त महाराजाचं दर्शन घ्यायचं आणि जायचं, काय मागत नव्हता. मग जास्त सेवा वाढल्यानंतर देवाच्या अंगावर काटे येत असते. गुरुभक्ती सुद्धा जास्त वाढल्यानंतर गुरुला वाटतं ह्याला काय द्यायचं आहे. आताचा भक्त काय करतो, आलं ते विचारायला बघतो. तुमची सेवा वाढल्यानंतर देवाला म्हणजे वा ह्याचं काम करावं वाटतं, आपल्याला दम निघत नसतो. दत्त महाराजापाशी सेवा वाढली ती शेतकरी काही मागत नव्हता. ती दत्त महाराज म्हणजे काय तू रोज सेवा करायला म्हणजे दर्शन घेतोय म्हणला, तुझं काय काम आहे? माझं काय काम नाही म्हणला, माझं शेत लय पिकलंय म्हणला, आणि त्याचा तुमचा कृपा आशीर्वाद यावा, माझी ज्वारी तुडी बघा म्हणला, ज्वारी होती.
मग दत्त महाराजांनी सांगितलं ज्वारी आहे ना तुझी चांगली आलेली आहे म्हणला, तुझा माझ्यावर विश्वास आहे का म्हणला, माझा तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही काय बी सांगा म्हणलं. काय बी सांगा म्हणल्यावर काय बी सांगितलं तर आताची शिष्य ऐकतेली का? दत्त महाराजांनी सांगितलं पहिली तुझी चांगली आली ज्वारी सगळी काढून टाक म्हणला, मी संगमावर आंघोळी करून दिसतो. आता काय करायचं? वारगुरु म्हणला असं आपलं बरं लगेच म्हणला, त्याला म्हणला तुम्ही सांगताय ती बरोबर आहे म्हणलं. त्यानं गेला गावात का लगेच चार गडी सांगितलं. गडी म्हणला का तुमची ज्वारी लई चांगली आहे, मला घरची का मी मालक आहे म्हणला, तुम्हाला लिहून देतो, मला काढून टाका ती ज्वारी. गुरुचा विश्वास, गुरुवरचा विश्वास मी सांगतोय. मग त्या टायमाला तसं म्हणल्याबरोबर काय नाही, त्यांनी लगेच ती गड्याने लिहू लेखी घेतलं आणि येऊन ती ज्वारी काढायला लागली. आता चांगली ज्वारी पोट्यात आलेली ज्वारी, एक नंबर ज्वारी, घरची ती बा बायको आणि पोरं आली न रडायला आली. मग त्या टायमाला ती माणसं म्हणली आम्हाला तुमच्या मालकानं सांगितले, मालकाला आमच्या यायला लागले म्हणले तुम्ही काढू नका ज्वारी. मग त्या टायमाला ती आडवा आल्यानंतर ही दगड मारला त्यांना, त्यांनी काढली ज्वारी बांधावर टाकली. तोपर्यंत दत्त महाराज आले. आलं मग म्हणला महाराज म्हणला तुम्ही सांगितलं ती काम केलं म्हणलं. लोका म्हणला मी तुला चेष्टन म्हणून तू खऱ्यानंच काढलीस का म्हणलं. आता काय ठीक तुम्ही काय बी सांगा म्हणलं, मी तुमचं काम केलं, मी तुमच्या वचनाला बांधलं, बरं जाय काय हरकत नाही म्हणला, जा म्हणला तू बघ म्हणलं. त्यात काय झालं, पाऊस जास्त पडला, पुन्हा अवकाळी पाऊस जास्त पडला आणि आलेले ज्वारे सगळे ज्या सडल्या आणि ह्याची काढून बघलं टाकल्यामुळे त्याला फुटवू फुटलं पुन्हा. आणि ह्याला पहिल्यापेक्षा म्हणजे पहिली जी एवढी होत होती त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने ज्वारी झाली. ही गुरुवरचा विश्वास आहे, ही गुरुवरचा विश्वास आहे. गुरुनं सांगितलेल्या त्यात जर तुमची शंका आली तर तिथून तुमचं काम संपलं. काय काय वेळेला जर गुरुच्या जर उलट्या सुलट्या परीक्षा चालू झाल्या तर गुरु काय बी सांगतील, त्या गुरुच्या परीक्षेत जर तुम्ही पास झाला तर तुम्हाला देव तुमच्यापाशी नतमस्तक होते. पण गुरु जर तुम्हाला प्रसन्न तर गुरु जर महत्व जर कळत नसेल तर तुम्ही तिथं सर्व सद्गुरू विना सर्व पार निरर्थक म्हणून सांगितलेलं आहे. गुरुवरही विश्वास ठेवा आणि गुरुने दिलेल्या नामाचा जप करा आणि या हिंजकिरी संप्रदायातल्या महाराज लोकांचा तुम्ही नामजप घ्या. हिंजकिरी संप्रदाय काय आहे, तुम्हाला जर रोकडं साक्षात्कार आणि लवकरात लवकर जर मुक्ती आणि भक्ती आणि शक्ती जर मिळायची असेल तर तुम्हाला हिंजकिरी संप्रदाय ह्याचं महत्व काय आहे की तुम्ही बघितल्याशिवाय कळणार नाही. लवकरात लवकर जर तुमच्या जर देहाचं सार्थक करून घ्यायचं असेल आणि देव काय आहे चीज ही बघण्यासाठी हिंजकिरी संप्रदायाशिवाय पर्याय नाही. हे मला जे काय घडलंय तेच मी सांगतोय. आमच्या रत्नाकर महाराजांनी, आता रत्नाकर महाराजांचे गुरु कोंडराम महाराज आहेत, नात्यानं मी म्हणजे नातू म्हणा, त्यांची जी काय कृपादृष्टी कोंडीराम महाराज जी आहे ती मला कसं आहे, ज्याची त्याला पदवी इतरांना साजे, संताला उमजे आत्मसुख, आत्मसुख घ्यारे उघडा ज्ञानदृष्टी आणि यावीन चावटी करू नका, करू नका काही संत संघ धरा पूर्वीचाच दोरा. पूर्वीचा तुमचा जर दोरा असेल तर त्या मिळालेल्या दोऱ्या सुद्धा एखादा प्रारब्धाचा चांगला जर लागला त्या दोऱ्याला धरून पर्वत चढतोय माणूस. तुम्हाला दोरा देऊन तर काय, प्रत्येकाला देव हा सा म्हणजे तारण्याचा प्रयत्न करतो, पण आपल्याला बुद्धी जर वाईट असेल तर काय विलाज नाही त्याला. तर अशा पद्धतीनं तुम्ही गुरुभक्ती करा आणि गुरुभक्तीतनं तुम्हाला साध्य होते. तुम्ही डायरेक्ट देवापाशी गेला तर कधीही तुम्हाला ही होणार नाही.
की एकट्या पुंडलिकानं आई वडिलांची सेवा केली, त्याला जी काय कोणी सांगितलं त्याच्या गुरुनं, त्यानं आई वडिलांची सेवा केली. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले, पुंडलिकाच्या भेटी पांडुरंग स्वतः आला, तरी सुद्धा त्यांनी त्याची सेवा सोडली नाही. तसं गुरुभक्ती करत असताना बाकी काहीच करू नका तुम्ही. गुरुजी मूर्ती आठवा आणि दिलेल्या नामाचा जप करा. तुम्हाला काय आहे ती तुमचा तुम्ही अनुभव घ्या. आणि झालेली ही सेवा जी आहे ती कोंडीराम महाराजांच्या चरणी मी करतो आणि माझे दोन शब्द.
धन्यवाद आकडे महाराज.